खासदार संजयकाका पाटील यांचा लोकसभेसाठी अर्ज दाखल. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून आज अर्ज दाखल केला. निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे संजयकाका पाटील यांनी अर्ज दाखल केला. यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, शिवसेनेचे नेते माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास बाबर उपस्थित होते. अर्ज भरल्यानंतर दुपारी स्टेशन चौकात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभा झाली. यावेळी संजयकाका पाटील यांच्या वतीने शक्ती प्रदर्शन करण्यात आले.
महायुतीचे उमेदवार ज्यांच्या नावामध्ये आहे संजय म्हणजे जय, एका बाजूनी जय आहे आणि दुसऱ्या बाजूनी हार आहे, चंद्रहार म्हणजे एका बाजूनी जीत आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी हॅट्रिक होणार, पुन्हा एकदा हॅट्रिक ही होणारच आहे. संजय काकांना सांगायचंय, उमेदवार शिवसेनेचा आहे, पण जिथं आपण कार्यक्रम करतोय, हा जिथं आपण कार्यक्रम करतोय तो स्टेशन चौक नाहीये, हा चौक आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौक. त्याचं नाव मी दिलेलं आहे. ज्या चौकात तुम्ही बसलेला आहात, त्यामुळे हे स्मारक आणि हिंदू हृदय सम्राट नक्कीच संजय काकांना आशीर्वाद देणार आहेत.
निश्चितपणानं संजय काकानं या मतदारसंघामध्ये शेतकरी, शेतमजूर, बारा बुलतेदार प्रत्येकासाठी गेली दहा वर्ष अहोरात्र काम केलेलं आहे. संपूर्ण दुष्काळ भाग हिरवा करण्याचं काम, संपूर्ण दुष्काळ भागाला पाणी देऊन दुष्काळ भाग फुलवण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी संजय काकांनी केलेलं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये कुणी काही सांगू दे, आपल्याला ठरवायचं आहे की या देशाला उज्ज्वल भविष्य देणारा एक देश एक झेंडा या पद्धतीनं देश प्रथम मानणारा जर या देशाचा खराखुरा नेता कोण असेल तर तो आदरणीय नरेंद्र मोदी हा नेता आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये या ठिकाणी काकाला मत म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना मत, काकाला मत म्हणजे भारताच्या प्रगतीला मत, काकाला मत म्हणजे भारताच्या आकांक्षेला.
यांना यांच्याच घरात किंमत नाहीये, पण दुसऱ्याच्या घरात डोकवून बघायची सवय लागली. आणि भावनिक वगैरे होऊन एखाद्या विषय आपल्याला चालणार नाही यावेळेला, कारण मुळात आपण ज्यांच्याविषयी भावनिक होणार आहोत, होतो आहोत, ते ते सक्षम आहेत का हेही आपल्याला पाहावं लागेल.
वसंतदादाच्या पुण्याईवरती वसंतदादांनी अनेक कारखाने दिले. साधा कारखाना यांना सांभाळता आला नाही, यांना बँका सांभाळता आल्या नाही, कारखाने बुडवले, बँका बुडवल्या आणि यांना पुन्हा संधी हवी आहे. काँग्रेस पक्षाने सुद्धा यांना नाकारले, त्यांच्या महाविकास आघाडीने यांना नाकारले आणि त्याबद्दल यांना आपण आपल्याबद्दल काय सहानुभूतीची लाट वगैरे करायची काही गरज नाही आणि ती होणारही नाही. त्यांनी ती खोटी स्वप्न पाहू नये.
लहान असल्यापासून मी बघतोय त्याला. राजकारणामधलं परिपक्व नसलेलं नेतृत्व काय, तर त्या मुलाकडे आपण सगळी बघतोय. त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, वल्गना केल्या, कुठंतरी दहावीस पोरांना कारखान्याचीच एखादी बॉटल आणून आरडायला वरडायला लावलं. साहेब, एवढी जिगरबाज आणि एवढी धाडसी माणसं परमेश्वरानं माझ्या पाठीशी उभा केलेत. आयुष्यामधला कसलाही प्रसंग जीवाची बाजी लावून ही माणसं माझ्या बरोबर राहिलेली आहेत.
यांना यांच्याच घरात किंमत नाहीये.
शेतकऱ्यांना माझी आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी साखर कारखाने चांगले काढले, वसंतदादांनी चांगले कारखाने काढले, वाटोळ कुणी केलं? कुणी केलं? आज दुसऱ्याला चालवायला कारखाने देता. अरे तुमच्यामध्ये धमक नाही साखर कारखाना चालवायची. आम्ही साखर कारखाने चांगले चालून दाखवतो. अशा पद्धतीनं काय केलंय, बँकांचं काय केलंय, काय परिस्थिती आहे आज. इथं एवढी आर्थिक सुबत्ता होती. आम्ही सगळं सांगलीचं उदाहरण द्यायचो. सगळ्यात मोठा आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी सहकारी साखर कारखाना नंतर वसंतदादा सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखला गेला. परंतु ते आता कोणतरी दारू आहे आणि तो दारू तो कारखाना चालवतो आणि आम्ही त्या तोंडाकडे बघतो. अरे माणसं, ही तुमची परिस्थिती आहे. तुम्हाला कारखाना चालवता येत नाही आणि खासदार व्हायला निघालाय.
संजय काका मोदीजींच्या इंजिन सोबत डबा घेऊन सांगलीकरांना त्या डब्यामध्ये बसून विकासाकडे घेऊन चालले आहेत. सांगलीकरांनो, तुमचा आशीर्वाद हा केवळ आणि केवळ काकांच्या पाठीशी या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे.